नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
अहिल्यानगर मधील धक्कादायक घटना. दिल्ली गेट येथे कंटेनरच्या धक्क्याने एकाला काय झाले? अहिल्यानगर शहरात भर दिवसा ये जा करतात. भर चौकात गर्दीच्या ठिकाणी हा अपघात होतो कसा? जड वाहने परवानगी नसताना गावातून ये जा करतात, याकडे प्रशासनाचे लक्ष नाहीये. डंपर दिल्ली गेट परिसरात आल्यावर तिथे वाहतूक शाखेचे पोलीस पण नाहीत. अपघात झाल्यावर नागरिकांनी गर्दी केली होती. डंपर क्रमांक MH 16 CC 8244 ही गाडी दिल्ली गेट परिसरात आल्यावर गाडीचा ताबा सुटल्याने पायी चालत असलेले एकास धडक देऊन गाडीच्या चाकाखाली एक युवक जागीच खलास झाला आहे. यामुळे नागरिकांनी कल्ला केला असता गाडी चालक तेथून पळ काढला. यावर नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. भरदिवसा चितळे रोड परिसरात सध्या डंपर ये जा करतात, त्यांना कुठेतरी आळा घातला पाहिजे अशी मागणी नागरिकांनी केली आहे. अहिल्यानगर शहर प्रतिनिधी सागर सब्बाल.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.